हे हाय एव्हरीवन, तर स्वागत आहे तुमचं इंदोर पार्ट थ्री थ्रीमध्ये. तर बघा, हा दुसऱ्या दिवशी म्हणजे रात्री आम्ही दाल बाटी बापना खाऊन आलो आणि मग रात्री आम्ही परत इंदोरला आमचा दुसरा मुक्काम होता. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी ॲक्च्युली आम्ही आम्हाला जायचं होतं छप्पन भोग, जे की इंदोरमध्ये खूप प्रसिद्ध होतं. तर त्यासाठी आम्ही निघालो होतो. आणि तुम्ही इथं बघू शकता डाव्या साईडकडे पण आणि उजवी साईडकडे पण जोपर्यंत तुमची नजर जात असेल ना व्हिडिओमार्फत मधून पण तोवर सगळीच दुकानं दुकानं होती. आणि म्हणूनच या जो हा जो स्पॉट आहे ना तर हा छप्पन भोग म्हणून इंदोरमध्ये खूप प्रसिद्ध आहे. त्यामुळे आम्ही इथं गेलो होतो दुसऱ्या दिवशी. तर हा दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आहे. तर आम्ही इथं गेलो होतो जवळजवळ साडे दहा अकरा वाज वाजेला. आणि बघा तिथं जे काही फेमस होतं ना, फर्स्ट तर आम्ही पाणीपुरी खाल्ली होती नित्यांशने मी, आणि बाकी सगळ्यांनी जी आहे खोबऱ्या पॅटीस खाल्ली होती, आम्ही देखील खाल्ली होती. त्यानंतर कचोरी असते जी आपल्याला पुदिन्याच्या चटणीसोबत मिळते, ती पण खूप फेमस आहे. त्यानंतर आम्ही त्यानंतर हे आम्रखंड जे की खूप फेमस आहे तिथलं. त्यानंतर ही कॉफी आम्ही पिली होती नित्यांशने आणि मी फक्त कोल्ड कॉफी पिली होती आणि पाणीपुरी खाल्ली होती. आणि ती जी पॅटीस वगैरे तर ती सगळ्यांनी खाल्ली होती. तर ज्याच्या त्याच्या आवडीचं ज्याच्या त्याच्या आवडीने खाल्लं आणि मग तिथून निघालो. आणि मग हे जे तिथलं प्रसिद्ध सेकंड आहे आम्ही गेलो होतो, तर ते होतं ॲक्च्युली जैन मंदिर, जे की पूर्ण काचने बनलं आहे. आणि तिथं त्यांनी आमचे म्हणजे सगळं मोबाईल वगैरे जप्त करून घेतलं होतं, म्हणून ते काही तुम्हाला मी दाखवू शकली नाही व्हिडिओमध्ये, त्यासाठी चल सॉरी. चला नंतर जे फेमस आहे ना ते आहे अन्नपूर्णा मंदिर. तर मग थर्ड स्पॉट होता आमचा हा अन्नपूर्णा मंदिर. इथं आम्ही गेलो, तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने कोरीव काम इथं झालेलं आहे पूर्ण मंदिरामध्ये. आणि डिझाईन वगैरे तुम्ही बघू शकता मंदिरचं कशा पद्धतीने आहे. आणि पूर्ण पूर्ण मार्बल आणि व्हाईट याच्याने बनलेलं होतं. त्यानंतर तुम्ही आजूबाजूला बघू शकता कशा पद्धतीने मूर्त्या त्यांनी बनवलेल्या आहेत. आणि इथं नितेशने मी भरपूर फोटो क्लिक केले होते. भरपूर मंदिरमध्ये खूप फिरण्यासारखं होतं आणि इथं इतकं शांत वातावरण वाटायचं. खूप वेळ आम्ही इथं थांबलो. त्यानंतर मस्त असं आरामशीर दर्शन वगैरे घेतलं. आणि मग तुम्ही बघू शकता मंदिर, तुम्ही बघा आता पुढे. तर यावर त्यांनी खूप बारीक बारीक नक्षी आणि कोरीव काम केले, तुम्ही बघू शकता. आणि हा आहे त्याचा गेट, जे की म्हणजे आम्ही कारने एंट्री मारली होती, त्यामुळे माझं हे शूट करायचं दाखवलं होतं. आणि हे आहे आपण जेव्हा स्टार्टिंगने जातो ना तेव्हा साईडला पण छोटंसं मंदिर आहे, ते देखील इथं दाखवलं मी तुम्हाला.
आणि तर एका साईडचा नजारा आहे, म्हणजे आम्ही तिथं चप्पल वगैरे काढले आणि मग आम्ही निघालो कारने. तर हे बघा, हे आहे जेव्हा आपण म्हणजे स्टार्टिंगने जातो ना, एंट्री करतो ना, तर बघा अशा पद्धतीने आहे. कारण तेव्हा आम्ही गेलो ना तेव्हा माझ्याने शूट नाही झालं, तर त्यामुळे मी मग निघताना शूट केलं होतं. आणि आता आम्ही निघालो इथून आणि आम्ही जाणार होतो. खूप प्रसिद्ध असं विनायकांचं मंदिर होतं, गणपतीचं मंदिर. म्हणजे एका मंदिरामध्ये खूप सारे मंदिर आहेत आणि ते तिथं ना अशा पद्धतीचं त्यांनी म्हणजे असं आजूबाजूला खूप डेकोरेशन आणि पेंटिंग्स वगैरे तुम्ही बघू शकता. मला सांगता म्हणजे नाही सांगते, तुम्ही इथं बघून घेऊ शकता ते. विनायक आणि गणपतीचे जेवढे काही मंत्र वगैरे जे आहेत ना, तर ते त्यांनी इथं असं लिहिलं होतं, ज्यांचे म्हणजे अवतार वगैरे किती आहेत आणि कशा पद्धतीने तुम्ही बघू शकता स्वतः. तर त्या बघा अशा पद्धतीने इकडं पण खूप गर्दी होती आणि मग आम्ही इथून एंट्री मारलेली आहे. इथं इथं पण खूप दुरून दुरून लोक ना ह्या गणपतींना पाहायला येतात. तर तुम्ही बघू शकता कशा पद्धतीची मूर्ती वगैरे तिथं आहे. आणि एकाच मंदिरामध्ये ना सगळे देवदेवतांचे मंदिर होतं आजूबाजूला, तुम्ही बघू शकता. म्हणजे हे मला व्हिडिओमध्ये तर क्लिअर कर म्हणजे करता येत नाही, पण तुम्ही इथं बघू शकता मी पूर्णपणे रेकॉर्ड केलं आहे. आणि आजूबाजूला सगळीकडेच मंदिरं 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 होती फक्त आणि फक्त. इन शॉर्टमध्ये सांगायला गेलं तिथं साईबाबा देखील होते. त्यानंतर आम्ही मंगळ ग्रहाचं पण देखील त्या त्यानंतर राम सीता हनुमानांचं मंदिर देखील बघितलं. त्यानंतर मंगळ ग्रह देखील होते. त्यानंतर सप्तशृंगी माता, दुर्गा माता, अंबा माता, कालिका माता आणि म्हणजे सगळे जवळजवळ ना सगळेच देवांचं होतं. जसं की तुम्ही बघू शकता जेवढे पण देवी देवता आहेत ना तेवढं सगळ्यांचे मंदिरं तिथं होते. आता तर मला नाव पण आठवत नाही आहे, पण बरेचसे सगळे जवळजवळ सगळेच देव तिथं होते.
तुम्ही जेव्हा कधी इंदोरला जाणार ना तर या सिद्धिविनायकच्या मंदिरमध्ये नक्की जा, मी सांगते म्हणून तरी जा. आणि फायनली आम्ही इथून इथून आता एक्झिट घेत आहोत आणि पुढचा स्पॉट आपला आणि पुढचा व्हिडिओ आपला राहणार आहे उज्जैनवर. तर फायनली आम्ही उज्जैनला पोहोचलेलो आहोत आणि आम्ही इथं देखील ऑनलाईन रूम बुक केली होती. तर आम्ही रूमवर पोहोचलेलो आहोत आणि हे सगळं मी तुमच्यासोबत पुढच्या व्हिडिओमध्ये शेअर करते. तुम्ही अजून देखील माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल ना तर प्लीज मी रिक्वेस्ट करते, तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय. तोवर तुम्ही स्वतःची काळजी घ्या.